ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. कल्याणमध्ये अवैधरित्या जनावरांची वाहतूक सुरू होती. नाकाबंदी दरम्यान महात्मा फुले पोलिसांनी दोन ट्रक अडवले. दोन्ही ट्रकची तपासणी केली असता चाळीस जनावरे त्यात आढळून आली आहेत. यामध्ये म्हशी आणि रेडा या जनावरांचा समावेश आहे. आळेफाट्यावरून कल्याणमध्ये ही जनावरे आणली जात होती. पोलिसांनी तीन लोकांविरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आला असून जनावरांची सुटका करत गोशाळेत पाठवण्यात आले आहेत. अधिक तपास पोलीस करत आहेत.
महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये शहाड जकात नाका येथे चेकपोस्ट लावण्यात आलेला आहे. चेकपोस्टला नाकाबंदी दरम्यान दोन आयशर ट्रक पकडण्यात आले. त्याच्यामध्ये जनावरांची अवैधरित्या वाहतूक करत असताना आढळून आलं. त्यांच्यावर योग कारवाई करण्यात आलेली आहे. जनावरांना योग्य तो चारा पाणी न देणं किंवा त्यांच्या सुरक्षेची काळजी न घेता सदरची वाहतूक सदरची वाहतूक करत असताना आढळली होती. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे आणि दोन्ही ट्रकमधील मिळून चाळीस जनावरं म्हैस आणि रेडा या जातीची गोशाळेमध्ये जमा करण्यात आलेली आहे.
यामध्ये कोणाला अटक वगैरे?
यामध्ये ट्रक चालक तसंच ट्रकचे जे मालक आहेत ते आणि मालाचे मालक यांना आरोपी बनवण्यात आलेला आहे.